बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवलीमध्ये संतोष मनोहर परब या राजकीय कार्यकर्त्याला मारहाण केल्याप्रकरणी तत्कालीन आमदार आणि विद्यमान पालकमंत्री नितेश राणे यांच्यासह माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत आणि राकेश प्रल्हाद परब यांना जिल्हा सत्र न्यायाधीश क्रमांक एक यांनी दोषमुक्त केलं आहे, अशी माहिती ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी दिली. कुडाळ इथं ते पत्रकार परिषदेत बोलत होते. पाहूयात.
अठरा बारा दोन हजार एकवीसला कणकवलीमध्ये संतोष मनोहर परब अ, या एका कार्यकर्त्यावरती हल्ला झाला होता. त्या संदर्भात कणकवली पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झाला होता. तीनशे सात एकशे वीस ब चौतीस याप्रमाणे हा गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी तपास करून अ, आरोपींच्या विरुद्ध दोषारोपपत्र दाखल केली होती आणि यामध्ये श्री नितेश राणे आरोपी नंबर एक होते, संदेश उर्फ गोट्या सावंत आरोपी नंबर दोन आणि आरोपी नंबर चार श्री राकेश प्रल्हाद परब या व्यतिरिक्त इतर आरोपी देखील त्यामध्ये अ, आरोपी होते. परंतु हा दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर या सर्वांच्या विरुद्ध पोलिसांनी जो काही पुरावा त्यांना तपासादरम्यान मिळाला होता तो या दोषारोपपत्रासोबत दाखल केलेला होता. परंतु पहिल्यापासूनच अ, आरोपींच्या वतीने आमचं असं म्हणणं होतं की या संपूर्ण प्रकरणाशी आमचा काही गुन्हा नाही, संबंध नाही आणि त्यामुळे दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर आरो या तीन आरोपींच्या वतीने श्री नितेश राणे, श्री परब आणि गोट्या सावंत यांच्या वतीने आम्ही दोषमुक्तीचा अर्ज दिला होता. जे नॉर्मली एखादे ट्रायल चालते, केस चालते आणि त्यानंतर दोषी धरलं जातं किंवा निर्दोष धरलं जातं, निकाल दिला जातो. परंतु मुळातच पोलिसांनी गोळा केलेला जो काही पुरावा आहे या पुराव्यावर आधारित आरोपी विरुद्ध दोष ठेवला जाऊ शकत नाही, दोषारोप ठेवला जाऊ शकत नाही, अशा पद्धतीची विनंती आम्ही न्यायालयाला केली होती. त्या अर्जावरती सुनावणी झाली आणि या तिन्ही आरोपींची या गुन्ह्यातून दोषमुक्तता झालेली आहे. नॉर्मली एव्हिडन्स घेतल्यानंतर, साक्षी पुरावा घेतल्यानंतर एखादी व्यक्ती दोषी आहे की निर्दोष हे ठरलं जातं, परंतु आदरणीय सर्वोच्च न्यायालयाने न्यायालयाने जे काही नियम घालून दिलेले आहेत, ज्या काही कंडिशन्स घालून दिलेल्या आहेत, त्या कंडिशन्समध्ये जर दोषारोपपत्र आहे तसं जरी एक्सेप्ट केलं, त्याच्यामध्ये असलेली स्टेटमेंट्स, त्याच्यामध्ये असलेले जबाब आहे तसे जरी एक्सेप्ट केले तरी देखील जर आरोपी विरुद्ध पुरावा होत नसेल तर मग त्याला दोषमुक्त करावं लागतं. आणि कणकवली पोलिसांनी जे दोषारोपपत्र दाखल केलेलं होतं या सर्व संपूर्ण दोषारोपपत्रामध्ये असलेले कागदपत्र, जाब जबाब किंवा इतर जे काही डॉक्युमेंट्स होते या सगळ्या डॉक्युमेंट्सचा विचार करून तीन आरोपी, आरोपी नंबर एक श्री नितेश राणे, आरोपी नंबर दोन श्री संदेश उर्फ गोट्या सावंत आणि आरोपी नंबर तीन चार श्री राकेश उर्फ प्रल्हाद परब या तिघांच्याही विरुद्ध कोणताही पुरावा त्यांच्यावरती दोष ठेवण्या किंवा दोषारोप ठेवण्या इतपत देखील पुरावा नसल्याने आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा न्यायाधीश क्रमांक एक यांनी त्यांची दोषमुक्तता केलेली आहे. ती चालू राहील आणि त्यानंतर त्याचा निकाल होईल, काय तो पुरावा वगैरे घेतला जातो. हा हा तीन नंबर आहे त्याच्यामध्ये सचिन सातपुते हे आरोपी आहेत, ते पुण्याचे आहेत, ते पुण्याचे आहेत. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील जे तीन आरोपी होते या तिघांचीही दोषमुक्तता झालेली आहे. आता बाकीच्यांच्या विरुद्ध जी काही केस आहे ती केस चालेल आणि जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस पूर्ण होईल. कारण ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा खटला होता आणि म्हणून ही आपल्याला फक्त माहिती देण्याकरता बोला.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.